महाबळेश्वरात तरुणीची गळफास घेऊन आत्महत्या, कासुर्डे कुटुंब हादरले. संभाजीपुरी गोसावी प्रतिनिधी. महाबळेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये शनिवारी पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर असणाऱ्या जिजामाता हाऊसिंग सोसायटीमधील आपल्या कुटुंबासमवेत वास्तव्यास असणाऱ्या साक्षी प्रकाश कासुर्डे व एकोणीस हिने राहत्या घरात दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. तिच्या आत्महत्येमुळे कुटुंबांनाच नव्हे तर पोलिसांना देखील धक्का बसला आहे. महाबळेश्वर पोलीस ठाण्याच्या बाजारपेठेतील एका दुकानात ती कामाला होती. ही घटना शनिवारी दुपारच्या सुमारास उघडकीस आली. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीवरून महाबळेश्वर पास शहरापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर जिजामाता हाऊसिंग सोसायटीत साक्षी कासुर्डे ही आपल्या कुटुंबासमवेत राहत होती. शनिवारी दुपारी दोनच्या सुमारास घरी जेवण्यासाठी आली असता जेवण झाल्यानंतर तिने आपल्या खोलीत गळफास लावून घेऊन आत्महत्या केली. हा प्रकार घरातल्यांच्या निदर्शनास आल्यानंतर घरातील लोकांनी तिचा फास सोडून तिला खाली उतरवले. महाबळेश्वर येथील ग्रामीण रुग्णालयात तिला तातडीने नेण्यात आले, मात्र तिचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. साक्षी कासुर्डे हिने कोणत्या कारणातून आत्महत्या केली हे अद्याप समोर आले नाही. या घटनेची नोंद महाबळेश्वर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक संदीप भागवत यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार एस एस शेलार अधिक तपास करत आहेत.